मित्र हो, काश्मीर हे भारताचं नंदनवन आहे आणि काश्मीरमध्ये पर्यटकांवर जो हल्ला झाला त्यामुळे संपूर्ण देश नव्हे अख्खं जग हादरून गेलं. कारण अशा पद्धतीत पर्यटकांवर कधी हल्ला काश्मीरमध्ये झाला नव्हता. गेली 40 वर्षाहून अधिक काळ इथली जी काही अतिरेकाची समस्या आहे किंवा इथे जे काही शेजारच्या राष्ट्राकडून सुरू असलेल्या ज्या काही कागाळ्या आहेत त्या सुरू आहेत आणि या सगळ्यामध्ये कधीच पर्यटकांना लक्ष केलं गेलं नव्हतं. पण 28 पर्यटकांचे बळी गेल्यानंतर जे काही पहलगाममधून काश्मीरच्या वेगवेगळ्या भागात आणि या संपूर्ण नंदनवनामध्ये जे एक भीतीचं वातावरण आहे ती भीती भारतीयांच्या मनातून काढून टाकण्यासाठी चित्रपट अभिनेते आणि कसदार कलाकार असलेल्या अतुल कुलकर्णी यांनी एक पुढाकार घेतलाय. ते स्वतः काश्मीरमध्ये पोचलेत आणि काश्मीरमधल्या काही भागातून त्यांनी पर्यटकांना आवाहन केलंय की देशवासियांनो काश्मीरकडे या, काश्मीरच्या मागे उभं राहण्याची आणि अतिरेक्यांना आपण जुमानत नाही हे सांगण्याची हीच वेळ आहे. हे अगदी खरं आहे, अतुल कुलकर्णींचा हा उद्देश जरी चांगला असला तरी काश्मीरमध्ये जाताना देशवासियांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तिथून आल्यानंतर मनस्ताप होणार नाही हे सुद्धा बघा आणि तिथे जाताना काय काळजी घ्यायची आहे. तिथे जात असताना एका कुटुंबाला प्रचंड यातना झाल्या, तिथला अनुभव काय होता आणि त्यांच्या वाट्याला जो अनुभव आला त्यातूनच या हल्ल्याची बीजं रोवलेली होती हे त्यांच्या कसं लक्षात आलं हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे संक्षिप्त स्वरूपात. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, काश्मीरला जावं असं प्रत्येक भारतीयाला वाटतं. याचं कारण असं आहे की काश्मीर हे भारताचं नंदनवन आहे, जमिनीवरचा स्वर्ग आहे. सुंदर डोंगर, चिनार वृक्ष, त्याच्यावरची बर्फाची पखरण, तिथे असलेल्या नद्या, नाले आणि तिथे असलेली एकूणच वातावरणातली जी काही आल्हाददायक स्थिती आहे ते पाहिल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की आपण काश्मीरमध्ये जायला हवं. कधी मधुचंद्रासाठी तर कधी कुटुंबियांबरोबर, कधी मित्रमंडळींसोबत पर्यटनासाठी तर कधी इथल्या वेगवेगळ्या गोष्टींचा आनंद आणि अनुभव घेण्यासाठी. असाच अनुभव घेण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ इथल्या प्रीती कदम आपल्या कुटुंबियांसह तिथे पोचलेल्या होत्या. त्या, त्यांची वयस्कर आई आणि दोन तरुण मुली ज्या महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करतायत अशा मुली. मित्र हो, हे जे चार महिलांचं जे कुटुंब आहे हे मुंबईहून श्रीनगरला पोचलं 14 तारखेला. आता तिथे जाण्यासाठी त्यांचे एक कौटुंबिक मित्र आहेत, त्यांनी त्यांना असा सल्ला दिला होता की तुम्ही अमुक एका ट्रॅव्हल कंपनीच्या माध्यमातून जा. आता हे जे कुटुंब आहे म्हणजे प्रीती कदम जे आहेत या स्वतः कलाकार आहेत, हस्तकला असेल, चित्रकला असेल आणि त्यांचा स्वतःचा एका स्टुडिओचं उद्घाटन अक्षय तृतीयेच्या दिवशी कुडाळला होणार होतं. तर त्याआधी कुटुंबाबरोबर जाऊन एक पर्यटन करून यावं काश्मीरचं असं त्यांना वाटत होतं. त्यामुळे त्यांनी सिमलामधल्या एका वर्ल्ड ट्रिप प्लॅनर या कंपनीच्या माध्यमातून आपलं बुकिंग केलं आणि ज्या वेळेला हे बुकिंग केलं त्यावेळेला सुद्धा बऱ्याच गोष्टी त्यांना संशयास्पद जाणवल्या, पण तरी त्यांनी त्याच्याकडे थोडासा कानाडोळा केला आणि आपण जितकं होईल तितकं डिजिटलच्या माध्यमातून त्यांनी हे सगळं आयोजित करण्याचा प्रयत्न केला. आता हे वर्ल्ड ट्रिप प्लॅनर जे आहे त्याच्यावरती जे गुगलवर जाऊन जर आपण ज्याचे रिव्ह्यू म्हटले किंवा जे प्रतिसाद जो असतो पर्यटकांचा किंवा ते वापरणाऱ्या मंडळींचा, तर तो सुद्धा त्यांनी तपासून घेतला. आता हे सगळं करत हे चौघी जणींचं कुटुंब ज्या वेळेला तिथे पोहोचलं श्रीनगरला, त्यावेळेला तिथे श्रीनगरमध्ये त्यांना सेवन हिल्स आणि गुलशन अशा दोन हॉटेलांमधला अत्यंत अमानुष असा अनुभव आला. खरं तर ज्या खोलीची किंवा ज्या रूमची किंमत 2000 रुपयाच्या वर असायला नको, त्या रूमसाठी तिथे त्यांच्याकडून 20,000 रुपये घेतले गेले. आता हे जे गुलशन नावाचं श्रीनगरमधलं हॉटेल आहे त्याचे रिव्ह्यूज त्यांच्या मुलींनी लगेच तिथे गुगलवर टाकले. हे टाकल्यानंतर या गुलशनमधले काही कर्मचारी आले आणि त्यांनी त्यांना दमदाटी केली. त्यांनी त्यांना ते रिव्ह्यूज बदलण्यासाठी खूपच त्यांच्यावरती दबाव आणला आणि ते जे तुम्हाला आलेले अनुभव आहेत हे अशा पद्धतीत लिहू नका असं त्यांनी त्यांना सांगितलं. आणि या सेवन हिल्स हॉटेलमध्ये तर परिस्थिती अत्यंत कोंदट रूम, तिथे असलेली गैरसोय, तिथलं प्रसाधनगृहामधली अस्वच्छता, या सगळ्या गोष्टी त्यांना त्रासदायक वाटल्या आणि त्यांनी या संदर्भात आक्षेप घेण्याचा प्रयत्न केला. पण त्या जेव्हा तिथे पोहोचल्या तेव्हा रात्र झालेली होती, त्यामुळे रात्री आपल्या आईला, वयस्कर आईला आणि दोन तरुण मुलींना कुठे जाणार असं म्हणत प्रीती कदम यांनी तिथेच राहणं पसंत केलं. आता ज्या वेळेला त्या या पहलगामच्या ठिकाणी जात होत्या त्यावेळेला पहलगामला जाताना त्यांना आलेला अनुभव हा तर खूपच भयंकर होता. या पहलगामला जाण्यासाठी त्यांनी जी एक टॅक्सी बुक केली होती ती भाडोत्री टॅक्सी होती आणि ती सिद्धांत ट्रॅव्हल नावाच्या एका कंपनीकडून बुक करण्यात आली होती. आता या कंपनीकडून बुक करण्यात आलेली या टॅक्सीच्या संदर्भात ज्या वेळेला त्यांनी त्या टॅक्सीचा नंबर म्हणजे टुरिस्ट टॅक्सीचा नंबर आणि त्या ट्रॅव्हल कंपनीकडे खातरजमा करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला असं सांगण्यात आलं की ही टॅक्सी आमची नाहीच आहे, या टॅक्सीवर आम्ही बॅन आणलेला आहे किंवा ही निषिद्ध असलेली किंवा ही वापरात नसलेली टॅक्सी आहे असं सांगण्यात आलं. पण तरीसुद्धा त्यांनी त्या टॅक्सीमध्ये बसणं पसंत केलं, कारण तिथे त्या क्षणाला दुसरी टॅक्सी आयोजित करणं हे काही शक्य नव्हतं. पण या टॅक्सीचा जो ड्रायव्हर होता मित्र हो, तो ड्रायव्हरच्या कोणत्याही गणवेशात नव्हता. तो ड्रायव्हरचा जो फोटो आहे तो सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. पण हा जो ड्रायव्हर होता याचं असं म्हणणं होतं, तो या सगळ्या प्रवासामध्ये प्रचंड उर्मटपणे बोलत होता, आक्षेपार्ह विधानं करत होता, वक्तव्य करत होता, देशविरोधी बोलत होता. आणि हे सगळं बघितल्यानंतर स्वतः कलासक्त असलेल्या आणि आपल्या देशावर प्रेम असलेल्या प्रीती कदम यांना प्रचंड अवघडल्यासारखं झालं, अस्वस्थ झाल्यासारखं झालं. आणि त्या पहलगामची ओळख की इथे चुडैल राहतात असं म्हणून त्यांनी ओळख करायला सुरुवात केली. एखादा टुरिस्ट आपल्याकडे ज्या वेळेला येतो त्यावेळेला पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांना आपण त्या परिसराची किंवा त्या भागाची ओळख नेमकी कशी करून द्यायला पाहिजे हे सुद्धा माहीत नसलेला हा जणू काही ड्रायव्हर होता असं म्हणण्या इतपत तिथलं त्याचं सगळं वागणं होतं. पंजाबी मधली खूप कर्णकर्कश अशा आवाजामध्ये सुरू असलेली गाणी, आणि तो असं म्हणत होता की पर्यटकांना जरी गोळ्या मारल्या तरी आम्हाला काही फरक पडत नाही, आम्हाला फक्त आमच्या पैशांशी मतलब आहे, पर्यटकांचं काही होऊ दे, टुरिस्ट का कुछ भी होने दो, हमें कुछ फरक नहीं पडता, असं काहीशा काश्मीरी लहजामध्ये तो बोलत होता. आणि त्याच्या या सगळ्या गोष्टींचा प्रचंड त्रास या संपूर्ण कुटुंबाला होत होता. पहलगामला जाताना या टुरिस्ट ड्रायव्हरने, टुरिस्ट कारच्या ड्रायव्हरने या चारही जणींना, म्हणजे 2 मुलींना, एका आजीला आणि एका आईला, म्हणजे 3 पिढ्या एका कुटुंबातल्या तिथे गेल्या होत्या, त्यांच्या सामानासहित अर्ध्या रस्त्यात त्यांना तिथे उतरवून टाकलं. मित्र हो, विचार करा, फक्त 4 महिलांना अशा पद्धतीत एका बाजूला उतरवून टाकण्याची ही कुठली अतिथी देवो भव म्हणण्याची पद्धत आहे. खरं तर काश्मीरी जे आहेत हे खूपच प्रेमळ आहेत, ते आदरातिथ्यासाठी ओळखले जातात असं आपण सगळीकडे म्हणतोय. आता सध्या काश्मीरमध्ये प्रचंड दूरचित्रवाणीच्या वाहिन्यांबद्दल एक राग आहे, विशेषतः राष्ट्रीय वाहिन्यांबद्दल प्रचंड राग आहे. त्यांना असं वाटतं की तुम्ही आमची प्रतिमा डागळवताय, तुम्ही आमच्याबद्दल वाईट बोलताय आणि आम्ही असहकार करतोय, आम्ही अतिरेक्यांना मदत करतोय असं तुम्ही म्हणताय. प्रीती कदम यांना आलेला जो अनुभव आहे तो आपण संक्षिप्त स्वरूपात मी तुम्हाला ऐकवतो, मग तुम्हाला कळेल की त्यांनी काय सांगितलं.
नमस्कार, माझं नाव प्रीती कदम आणि आत्ता एक आठवड्यापूर्वीच आमचा परिवार म्हणजे आम्ही चार लेडीज काश्मीर ट्रिपसाठी गेलो होतो आणि तिथे फार वाईट अनुभव आम्हाला आला. जो ड्रायव्हर आम्हाला अलोकेट केला होता तो खूपच उद्धट, तापट आणि रागिष्ट असा होता. थोडासा त्याचा स्वभाव, त्याचं लुक्स, त्याचं अपिअरन्स, कॅप, स्पोर्ट्स शूज, 3/4 वगैरे आणि गाडीमध्ये उगाचच ती सगळी पंजाबी जोराजोरात गाणी आणि त्याचं फोनवरती जोराजोरात बोलणं, तरी आम्ही दुर्लक्ष केलं. पहलगाम जसं आम्हाला त्यांनी पहलगाममध्ये एंट्री केली. पहलगाममध्ये गेल्यावरती प्रथम आपल्याला प्रथम दर्शनीय दिसतं ते सगळे पाईन वूड ट्रीचं फॉरेस्ट दिसतं. तर ते फॉरेस्ट आम्हाला दाखवताना म्हणाला की इकडे सगळे चुडेल चुडेल रहती है यहाँ पे. आम्ही सगळे म्हटलं, हा अशी काय इन्फॉर्मेशन देतोय? टूरिस्ट को कोई भी गोली मार दे, हमें कुछ फर्क नहीं पड़ता है, हमें सिर्फ हमारे पैसे से मतलब है. तिथे मध्ये मध्ये ज्या पोलीसच्या व्हॅन होत्या, तो अगदी रागाने तेही सांगत होता की नफरत करते हैं हम CRPF वालों से, हमें फ़र्क नहीं पड़ता टूरिस्ट को कोई भी गोली मार दे, हमें सिर्फ हमारे पैसे से मतलब है. ठीक आहे, आम्ही दुर्लक्ष केलं आणि त्यांनी अचानक रस्त्यामध्ये, पहलगामच्या रस्त्यामध्ये जोरात गाडी अशी स्टाईलमध्ये वळवून थांबवली आणि आम्हाला म्हणाला, आप उतरो गाडी से, मैं आपका सामान, आमचे सामान गाडीतून खाली काढलं. म्हणाला, मैं आपको नहीं लेके जाऊंगा, हमारा पैसा दे दो. म्हटलं, अरे तुला तर आम्ही पूर्ण दिवसासाठी अपॉइंट केलं आहे. नाही, मुझे नहीं जाना है. म्हणजे असा सनकी व्यवहार, आपण असा सनकी व्यवहार त्यांनी आमच्यासोबत केला. आणि म्हटलं त्यावेळेला आपण करणार काय? त्यांच्याबरोबर भांडण्यात, हुज्जत घालण्यामध्ये मला काही पॉईंट वाटला नाही, कारण तो माणूस होताच विचित्र. अगदी गोळ्या-बिळ्या घालायच्या आणि विचित्र अशा टुरिस्टबद्दल त्याला जराही काहीच नव्हतं आणि लेडीजबद्दल सुद्धा त्याला काही आदर नाही, रिस्पेक्ट नाही. त्याच्यामुळे त्याच्याशी वाद घालण्यामध्ये मला काही पॉईंट वाटला नाही. आम्ही त्याचे पैसे दिले तिथल्या तिथे आणि मग आम्ही नव्याने दुसरी टॅक्सी बुक केली आणि कसं तरी ती शेवटचे 2 दिवस आम्ही काश्मीरची ट्रिप पूर्ण केली. तिथे वेदर पण खराब झालं होतं आणि मुंबईत आल्यावरती जी ही न्यूज कळली की तिथे आतंकवादी हल्ला झाला आहे आणि खरोखरच टुरिस्टवरती गोळीबार झालेला आहे, हिंदूंची अमानुष हत्या केलेली आहे, हे सगळं ऐकून तर खरंच खूप म्हणजे धक्का बसला. आणि हा प्रकार मी आज व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवते की आमच्यासोबत काय झालं हल्ल्याच्या 2 दिवसाआधी, हे सुद्धा कळलं पाहिजे की आपण काश्मीरला जातो, आपण ट्रॅव्हल एजंट थ्रू बुक करतो, आपण एक काही चांगल्या मेमरीजसाठी तिथे जातो एक, पण तिकडची लोकं खूप पैशांसाठी, only money oriented, they are least bothered about your stay, your food, तुमचं काय आहे याच्याशी त्यांचं काही लेणं देणं नाही आहे, त्यांना फक्त पैसा पाहिजे, that's all. तर काश्मीरची ट्रिप करताना 10 वेळा विचार करा कोणा थ्रू बुक करताय हे सुद्धा 10 वेळा विचार करा. आपला ड्रायव्हर कोण असणार आहे? ड्रायव्हर हा आपला सारथी असतो, आपण त्याच्या जीवावर अवलंबून असतो, आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो की हा आपल्याला बरोबर स्पॉट्स फिरवेल. आणि असं मध्येच रस्त्यात, भर रस्त्यात जिथे कोणच नाही आहे तिथे त्यांनी 4 लेडीज आम्ही होतो, आम्हाला उतरवलं. And it was a horrible experience of our life. माझ्या या व्हिडिओच्या शेवटी मी त्या ड्रायव्हरचा फोटोसुद्धा पोस्ट करते. त्या ड्रायव्हरनी आमचं सामान काढलं आणि त्या ड्रायव्हरचं अपिअरन्स बघून तुमच्या लक्षात येईल की मी काय बोलते. म्हणजे ड्रायव्हर कमी आणि तो एक आतंकवादीच जास्त मला भासला.
आता आपण ऐकलं की प्रीती कदम यांनी काय सांगितलं. आता हा जो ड्रायव्हर आहे, हा ड्रायव्हर एकतर sleeper cell म्हणून काम करत असावा किंवा हा ज्या पद्धतीची गोष्ट बोलून दाखवत होता, बघा ह्या त्याने कधी बोलून दाखवलंय, 18 तारखेला बोलून दाखवलंय. त्या 19 तारखेला परत मुंबईमध्ये आल्या आणि 22 तारखेला अशा स्वरूपाची घटना घडली. हा निव्वळ योगायोग समजायचा की हा जो ड्रायव्हर आहे, आता याचं नाव काय सांगितलं जात होतं, याचं नाव राज असं तो सांगत होता. पण ज्या वेळेला हे नाव तिथे टाकलं गेलं म्हणजे ट्रू कॉलरवर, त्यावेळेला हे नाव राजभट असं सांगितलं जात होतं, तिथून आपल्याला ते दिसत होतं. मित्र, हे सगळं आपल्याला सांगण्याचं कारण काय की आपण ज्या वेळेला पर्यटनाला जातो त्यावेळेला पर्यटन करावं, तिथली प्रेक्षणीय स्थळं पाहावी, कुटुंबियांबरोबर वेळ घालवावा असं सगळ्यांना वाटत असतं. आपण एकमेकाला विचारून किंवा एकमेकाच्या संदर्भासहित जात असतो. अनेक मोठ्या कंपन्यांबरोबर जाणं अनेकांना परवडत नाही, कारण त्या कंपन्या सुद्धा या निमित्ताने लूटमार करण्याची संधी शोधत असतात, कारण त्या व्यावसायिक असतात. अशा वेळेला आपण छोट्या कंपन्यांची निवड करतो किंवा काही वेळेला आपण आपल्या परिचितांनी किंवा आप्तेष्टांनी सुचवलेल्या मंडळींना फॉलो करण्याचा प्रयत्न करतो किंवा त्यांच्या संदर्भातून आणि त्यांच्या संपर्कातून तिथे जातो. पण अशा वेळेला ही गल्लत होऊ शकते. प्रीती कदम यांची गल्लत त्यांना त्यांच्या एका कौटुंबिक मित्राने सुचवलेल्या या ट्रॅव्हल एजन्सीमुळे झाली. आता ही जी ट्रॅव्हल एजन्सी आहे ही बुकिंग कुठे होतं हिचं? सिमलामध्ये. म्हणजे ती कंपनी कुठे होती? सिमलामध्ये. आता त्यांनी त्यांना ही संपूर्ण त्यांची 4 दिवसाची ट्रिप त्यांना त्यांच्या येण्या जाण्याच्या खर्चासहित 2 लाखाच्या वर गेली. तिथे जेव्हा त्यांना हॉटेलमधून बाहेर पडावं लागलं किंवा रस्त्यातच त्यांना टॅक्सीवाल्याने उतरवून टाकलं, त्यावेळेला त्यांना परत वेगळी व्यवस्था आपण भरलेल्या पैशांसहित करावी लागली. आणि मित्र हो, याच्यातली आणखी धक्कादायक गोष्ट काय आहे तर हे जे पैसे त्या प्रीती कदम यांनी जे दिले या ट्रॅव्हल एजन्सीला म्हणा, या टॅक्सीवाल्याला म्हणा, त्यातल्या कशाचंही बिल दिलं गेलेलं नाही. आणि ही जी सगळी समस्या आहे, या समस्येवर ज्या वेळेला सरकारने काम करायला सुरुवात केली की डिजिटलायझेशन किंवा या सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न करण्यासाठीचा आग्रह केला गेला, त्यावेळेला इथल्या अनेकांचं पित्त खवळलं. आणि या सगळ्या गोष्टी हाणून पाडण्यासाठीच इथे काश्मीरमध्ये एक वेगळी यंत्रणा पण राबते. आता ज्या वेळेला आपल्यापैकी अनेकांना असं वाटेल की जसं अतुल कुलकर्णी म्हणतायत की देशवासियांनो किंवा भारतीयांनो काश्मीरमध्ये या आणि भारताचं नंदनवन बघा, अतिरेक्यांना जुमानू नका, त्यांच्या धमक्यांना घाबरू नका. पण त्याच वेळेला आपल्याला काही गोष्टींची खबरदारी घेणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. कारण आत्ता प्रीती कदम यांच्याशी मी स्वतः बोललो, त्यांचा व्हिडिओ मी आपल्याला दाखवला, त्या आजही प्रचंड नैराश्यावस्थेत आहेत. एक कलासक्त महिला की जिचा स्वतःचा स्टुडिओ आहे, जी स्वतः उत्तम हस्तकला जाणते किंवा जिचा कलेशी खूपच घनिष्ठ संबंध आहे, ती महिला की जिला पर्यटन आवडतं, जिला आपल्या कुटुंबाबरोबर वेळ घालवायला आवडतो, ती जवळपास 2 लाखांहून जास्त पैसे खर्च करून आल्यानंतर ज्या नैराश्यात गेलेली आहे ते पाहिल्यानंतर ती खरंच नंदनवनात जाऊन आली, खरंच ती जमिनीवरच्या स्वर्गात जाऊन आली की नरकात जाऊन आली हे कळायला मार्ग नाहीये. आता हा जो ड्रायव्हर होता, हा ड्रायव्हर कोण होता? तो अतिरेक्यांशी संबंधित होता का? त्याचा sleeper cell म्हणून वापर केला जात होता का? तो काश्मीरी होता का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही आता वेगवेगळ्या ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांना सुद्धा शोधून काढावी लागतील. हा व्हिडिओ मी बनवण्याच्या मागचं कारण हे आहे की आपल्यापैकी अनेकांना काश्मीरमध्ये जावं असं वाटतं, त्यांनी खुशाल जावं, अतिरेक्यांना बिलकुल जुमानू नये किंवा त्यांच्या धमक्यांना घाबरू नये. हे सगळं खरं असेल तरी मला त्याची हरकत नाही, पण हे सगळं करत असताना एका अशा ठिकाणी, नव्या ठिकाणी जाताना आपल्याला जी खबरदारी घ्यायला हवी, जी काळजी घ्यायला हवी, हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. इथे मोठ्या प्रमाणात स्थानिक, म्हणजे ज्याला आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये बेड अँड ब्रेकफास्ट म्हणतो, तशा पद्धतीच्या अनेक छोट्या होम कॉटेजेस किंवा घरात निवासी व्यवस्था केलेली अनेक मंडळी तिथे व्यवसाय करतायत. मग तिथे टॅक्सी चालते, तिथे शिकारे चालतायत, तिथे खाण्यापिण्याचे उद्योग चालतायत. या अशा अनेक गोष्टी तिथे भेळपुरीपासून ते अनेक गोष्टी पर्यटनाशी संबंधित या तिथे चालतायत. घोडे चालवणाऱ्यांचे व्यवसाय तिथे आहेत, त्याचप्रमाणे गाडी चालवणाऱ्यांचे व्यवसाय तिथे आहेत. या सगळ्या स्पॉटला नेऊन आपल्याला तो स्पॉट दाखवून त्याचं वर्णन करणाऱ्यांच्या व्यवसाय तिथे चालले आहेत. पण हे सगळं करत असताना तुम्ही कृपया योग्य व्यक्ती आणि योग्य माहिती सहित तिथे पोचा, कारण आत्ता ज्या पद्धतीचा स्थानिकांकडून जो काही दुरुपयोग झालेला आहे किंवा स्थानिकांच्या संतापाचा दुरुपयोग करून अतिरेक्यांनी घेतलेला आहे, त्यामुळे काश्मीर समोर एक नवी समस्या उभी राहिलेली आहे. आणि जी समस्या काश्मीर समोर आहे तीच समस्या देशवासियांसमोर आणि देशातल्या पर्यटन प्रेमींसमोर आहे. प्रीती कदम यांना जो अनुभव आला, हा अनुभव सरकारने या सगळ्या गोष्टीची गांभीर्यानं दखल घेण्याची गरज आहे. कारण सरकार ज्या वेळेला अडचण आली, अतिरेक्यांनी हल्ला केला, पर्यटक अडकले, त्यावेळेला सरकारच्या नेत्यांनी, सरकारने धावपळ केली, त्यांना इथे आणण्याचा प्रयत्न केला. पण हेच पर्यटक ज्या वेळेला काश्मीरमध्ये जाऊ इच्छितात आणि नरेंद्र मोदी किंवा अमित शहा यांचं सरकार ज्या वेळेला पर्यटनाला चालना देण्याचा प्रयत्न करतंय आणि या देशातलं पर्यटन अधिक खुलायला पाहिजे म्हणून काम करतंय, त्यावेळेला हे पर्यटन अधिक अधिकृतरित्या आणि चोख असायला हवं, ते पर्यटन प्रेमी असायला हवं, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. रोजगार मिळायला हवा, काश्मीरी तरुणांना पैसे मिळायला हवेत, हे जरी खरं असलं तरी असं देशातल्या कुठल्याही भागामध्ये ही संस्कृती नाहीये की पर्यटकांचं काही वाटेल ते हो, टुरिस्टना कोणी गोळ्या मारल्या तरी चालतील, आम्हाला आमचे पैसे हवेत असं सांगणारा भारतीय धर्म किंवा भारतीय स्वभाव नाही. आणि अतिथी देवो भव असं म्हणणाऱ्या भारताचा तो पिंडही नाही. त्यामुळे जे प्रीती कदम यांच्याबरोबर झालं त्याची दखल सरकार पातळीवर, गृह मंत्रालयाने, मुख्यमंत्री कार्यालयाने, सगळ्यांनीच घेणं गरजेचं आहे. आणि याच्या पुढच्या जो कदम कुटुंबियांना अनुभव आला तो काश्मीरमध्ये आणखी कोणाला येऊ नये यासाठी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने सुद्धा तितकंच दक्ष राहिलं पाहिजे. आणि हो, ज्या वेळेला सरकार दक्ष राहतील त्यावेळेला आपली पण एक जबाबदारी बनते की जे स्वस्त आहे तेच मस्त आहे असं समजण्यापेक्षा जे अधिकृत आहे तेच उत्तम आहे हे समजत या पर्यटन स्थळांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. बाकी अतुल कुलकर्णी सांगतायत त्याप्रमाणे ऐकायला हरकत नाही, फक्त त्यांचं ऐकत असताना ते अशा पद्धतीत आपण करायला हवं की त्याला अधिकृततेची जोड असेल आणि सरकारच्या परवानगीची सांगड असेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, प्रीती कदम यांना जो अनुभव आला असा एखादा दुःखद किंवा नैराश्यपूर्ण अनुभव तुम्हाला आलाय का, किंवा तुम्हाला एखादा सुखद अनुभव आलाय का? तुम्ही काश्मीरमध्ये गेला आहात का? आणि जर तुम्ही काश्मीरमध्ये गेला नसाल, जायचा विचार असेल तर तुमची नेमकी काय कल्पना आहे काश्मीरमध्ये जाण्याची, आम्हाला आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.